Ambabai आणि ज्योतिबा मंदिरामध्ये आजपासून आहे ते ड्रेस कोड लागू करण्यात आलेले आहे. त्यामुळे मंदिरामध्ये येताना भाविकांना तोकड्या कपड्यात न येता पारंपरिक वेशभूषा परिधान करूनच आणि धार्मिकतेला बाधा येणार नाही अशा पद्धतीचे ड्रेस परिधान करूनच मंदिरामध्ये यावं लागणार आहे. आणि त्या अनुषंगाने पाहायला गेलं तर कालपासून देवस्थान समितीने हा निर्णय जाहीर केल्यानंतर बहुतांश भाविक जे आहेत ते पारंपरिक वेशभूषेमध्ये आहे ते मंदिरामध्ये येताना पाहायला मिळतात. एकूणच पाहायला गेलं तर देशभरातून अनेक ठिकाणून भाविक आहेत ते अंबाबाई मंदिरामध्ये येत असतात आणि या मंदिरामध्ये येत असताना मंदिराचं पावित्र्य जपण्याच्या दृष्टीनं हा देवस्थान समितीने निर्णय घेतला आहे. भाविकांना या संदर्भात काय वाटते ते आपण सुद्धा जाणून घेऊया. अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिरामध्ये पारंपरिक वेशभूषेतच यावा अशा पद्धतीचा निर्णय आहे तो देवस्थान समितीने घेतला. या निर्णयाकडे कशा पद्धतीने बघताय?
एकदम छान निर्णय घेतलेला आहे मंदिर देवस्थानाने आणि ही वेशभूषा ही आपली भारतीय परंपरेचं एक महत्त्वाचं एक स्थान आहे आणि आपण त्याला सर्वांनी पोषक जपलेलं पाहिजे.
जपलं पाहिजे.
आपली संस्कृती आहे ही आणि एकदम उत्तम निर्णय घेतलेला आहे देवस्थाननी, कोल्हापूर देवस्थान आणि ज्योतिबा देवस्थानने. छान, एकदम उत्तम.
पण अचानकपणे पर्यटक जर आले तर त्या पर्यटकांची या ठिकाणी गैरसोय होणार नाही काय? काय वाटते मग त्यांच्यासाठी काही सोय उपलब्ध करून द्यावी?
त्यांच्यासाठी सुद्धा इथं ट्रस्टने सोय करायला पाहिजेत. म्हणजे पारंपरिक जसं आपलं जपत आलं आपल्या पद्धतीने, तसं त्यांना पण पारंपरिक पद्धतीने इथं दिलं पाहिजेत.
पण या निर्णयाचं तुम्ही स्वागत करताय.
हो.
हो, एकदम उत्तम निर्णय.
काय तुम्ही सांगाल, कारण महिलांच्यासाठी विशेषतः निर्णय घेतलेला की तोकड्या कपड्यात येऊ नये,
महिलांनी कधी बी आपला अलंकार घालून साडी चोळी देवीसाठी दिलं पाहिजे. आपण आपले बी व्यवस्थित आलं पाहिजे बुवा.
म्हणजे पारंपरिक वेशभूषेतच महिलांनी सुद्धा यायला पाहिजे.
हो, पारंपरिक वेशभूषेतच यायला पाहिजे. ती आपली भारतीय संस्कृती परंपरा आहे.
एकूणच पाहायला गेलं तर महिला सुद्धा या निर्णयाचं स्वागत करताना पाहायला मिळतात. आणखीन काही महिला आहेत त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया जाणून घ्या. मॅडम, काय सांगाल, देवस्थान समितीने निर्णय घेतलाय अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिरामध्ये पारंपरिक वेशभूषेतच यावं, विशेषतः महिलांनी तोकडे कपडे परिधान करू नये असा निर्णय आहे,
चांगलाच निर्णय घेतला आहे त्यांनी. असं हवंच देवीच्या मंदिरामध्ये सर्व कपड्यानिशी आणि चांगलेच देवीचा मान राखल्यासारखं होतं ना. चांगले पावित्र्य जपलं जातं.
हे पावित्र्य जपलं जातं.
चांगलं.
या ठिकाणी पाहायला गेलं तर भाविक या निर्णयाचं स्वागत करताना पाहायला मिळतात आणि आज सकाळपासूनच पाहायला गेलं तर बहुतांश जे भाविक आहेत ते पारंपरिक वेशभूषेमध्ये आहे ते मंदिरामध्ये येताना पाहायला मिळतात. देवस्थान समितीनं फलकसुद्धा आहे ते गेटवरती लावलेले आहेत. चारही दरवाजावरती अशा पद्धतीचे फलक आहेत आणि या फलकावरती स्पष्टपणे मंदिरामध्ये येताना पारंपरिक वेशभूषा परिधान करून यावा अशा पद्धतीचा उल्लेख आहे. जर एखाद्या वेळी अचानकपणे भाविक या ठिकाणी आला तर त्याला आजूबाजूच्या दुकानातून सोहळे उपलब्ध करून देण्याची व्यवस्था सुद्धा आहे ते या दुकानदारांनी केलेलं आहे. त्यामुळे अचानकपणे जर आपण या ठिकाणी आलो आणि हा निर्णय जर तुम्हाला कळाला तर कोणत्याही पद्धतीने भाविकांनी घाबरून जावे नाही, त्यांना सुद्धा दर्शनाची सोय होणार आहे. मात्र सोहळे नेसूनच आणि अंग झाकूनच आहे ते आतमध्ये यावं लागणार आहे. मात्र एकूणच या निर्णयाचं स्वागत आहे ते सगळे भाविक या ठिकाणी करताना पाहायला मिळतात आणि देवस्थान समितीनं आजपासून हा निर्णय लागू केलेला आहे. ज्योतिबा आणि अंबाबाई या दोन्हीही मंदिरामध्ये हा निर्णय लागू असणार आहे. Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salunke, News18 Lokmat, Kolhapur.